तर मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस पडला, पूर आला, त्याला जवळपास महिना लोटून गेलाय. नेत्यांचे दौरे झाले, पण केंद्राचं पाहणी पथक येणं अतिशय महत्वाचं होतं. हे पाहणी पथक आलं, पण तेही रात्रीच्या अंधारामध्ये. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Solapur च्या Mohol मध्ये काल केंद्रीय पथकानं अंधारातच पाहणी केली. रात्री टॉर्चच्या साहाय्यानं पाहणी करणाऱ्या केंद्रीय पथकावर आता सर्व स्तरातनं टीका होतीये. आज केंद्रीय पथक पोहोचलं दक्षिण Solapur तालुक्यातल्या कोळेगावात, जिथे त्यांनी दिवसाढवळ्या पाहणी केली, उजेडात पाहणी केली आहे. तर हत्तूर गावातल्या आनंदनगर तांडा इथला संपूर्ण रस्ता वाहून गेलाय. याचा आढावाही केंद्रीय पथकानं घेतला. त्यानंतर केंद्रीय पथकानं सीना नदीच्या काठावरती असलेल्या दक्षिण Solapur आतल्या वडकबाळ गावामध्ये सुद्धा पाहणी केली आहे. तर केंद्रीय पथकानं रात्री जी पाहणी केली त्याच्यावरती सर्व स्तरातनं टीका तर होते आणि Uddhav Thackeray सुद्धा या पाहणी दौऱ्यावरनं कसा निशाणा साधला आपण पाहूया.
केंद्राचं पथक आता आले असं म्हणतात, पाहिलंय? ओम दादा आला तर म्हणूनच विचारलं, पण केंद्राचं पथक आलंय? आता मी फोटो बघितले, रात्रीचे फिरतात टॉर्च घेऊन केंद्राचं पथक, नुकसान कुठे झालं, नुकसान कुठे झालं. आणि 2 का 3 दिवसाचा केंद्रीय पथकाचा दौरा आहे. 2-3 दिवसात काय कळणार आणि इतक्या दिवसांनी म्हणजे मग गावोगावी बोर्ड लावा, जिकडे केंद्राचं पथक येणार नाही तिकडे बोर्ड लावा, केंद्राचं पथक दाखवा आणि 100 रुपये मिळवा.
3 दिवस ते पूर्ण मराठवाड्यामध्ये पथक थांबणार आहे. ज्या ठिकाणी मेजर नुकसान आहे, ज्या ठिकाणी आपण ती क्षेत्र, तो गाव, तो महसूल विभाग आपण पंचनाम्यांमधनं किंवा राज्य सरकारच्या प्रस्तावामधनं पाठवलेला आहे, तिथं वेगवेगळ्या टीम करून ते अधिकारी स्वतः जाणार आहेत. 3 दिवस आहेत, याचा अर्थ तिन्ही दिवस ते फक्त रात्रीच पाणी टॉर्चमध्ये करणार असं नाही. येताना ते ऑन the way त्यांनी पाहिलं असेल, हा कदाचित म्हणजे येता येता त्यांनी पाहण्याचा प्रकार घडला असेल, पण 3 दिवस ज्या ज्या ठिकाणी त्यांना जाता येणार आहे त्या त्या ठिकाणी ते वेगवेगळे त्यांची टीम करून पाहणी करणार आहेत.